गेली पस्तीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीचा गड अखेर ढासळलेला आहे. वसई आणि नालासोपारा मतदारसंघातून भाजप आणि सरशी करत दोन त्यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यात सगळ्यात जॉईंट किलर ठरलेले आहेत त्या स्नेहा दुबे पंडित यांनी थेट हितेंद्र ठाकूर यांचा तीन हजार दोनशे यांनी पराभव केलेला आहे. काय प्रतिक्रिया द्याल पहिली ताई?
अ, वसईच्या परिवर्तनाची लढाई जी वसईच्या लोकांनी सुरू केली होती त्या लढाईचा आज विजय झालेला आहे. त्यामुळे ही लढ अ, हा विजय मी नम्रतेने स्वीकारते आणि या विजयाचं श्रेय संपूर्ण हे वसईच्या जनतेचं आहे आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, ज्यांनी दिवसरात्र मेहनत केली आणि हा विजय खेचून आणला, त्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. त्याच्यामुळे हा विजय त्या सर्वांना समर्पित आहे. आणि
लोकांच्या आता भरपूर अपेक्षा आहेत, काय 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 असेल आता तुमचं पुढचं ध्येय दृष्ट?
वसईचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय आहे आणि तो विकास करण्यासाठी केंद्रामध्ये ब- अ, महायुतीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आता महायुतीचं सरकार येत आहे आणि अ, इथे पण अ, भाजपाचे महायुतीचेच आमदार अ, मी असल्यामुळे मला महायुतीच्या वरिष्ठांचे सुद्धा मार्गदर्शन मिळतील आणि माझे वडील श्री विवेक पंडितजी यांचं सुद्धा मार्गदर्शन मिळेल आणि ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही वसईच्या सर्वांगीण विकासाचं जे आमचं ध्येय आहे ते पूर्ण करू आणि वसईमधला एक आणि एक प्रश्न सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू.
दोन हजार चोवीसच्या तर जॉईंट किलर स्नेहा दुबे पंडित झालेला आहे, मात्र आणखीन एक जॉईंट किलर होता दोन हजार नऊला, त्यांनीही वसईमध्ये बहुजन विकास आघाडीला खिंडार पाडत विजयश्री खेचून आलेली. विवेक पंडित सर, काय सांगाल की पुन्हा एकदा तेच दोन हजार चोवीसला घडलेलं आहे जो तुम्ही दोन हजार नऊला इतिहास घडवलेला, काय सांगाल, काय अपेक्षा? आणि ती पण तुमची मुलगी,
एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासूनची सुरू झालेली लढाई होती. दोन हजार नऊला मी जिंकलो हे खरं आहे, परंतु त्यावेळेला माझ्यासमोर आता ज्यांचा पराभव झाला ते हितेंद्र ठाकूर नव्हते, त्यामुळे मी त्यांचा पराभव करू शकलो नव्हतो. तिन्ही वेळेला माझा पराभव झाला होता. आज तीस वर्षानंतर माझ्या मुलीने त्यांचा पराभव केला याचा मला आनंद आहे.
पण वसईने पुन्हा एकदा आपल्याला कौल दिलेला आहे.
वसईने कौल दिलेला आहे. मी ज्या वेळेला निवडून आलो होतो त्यावेळेला मी अपक्ष आमदार होतो आणि सत्ता काँग्रेसची होती. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की मला स-, दिवस रात्र संघर्ष करावा लागला, मार खावा लागला, लाठीचार्ज खावा लागला, उपोषणं करावी लागली आणि गावं वगळून घ्यावी लागली. सत्ता विरोधी होतो, मी विरोधी पक्षाचा होतो. आता चित्र बदललेलं आहे. आता केंद्रात, राज्यात आणि वसईतसुद्धा ज्यांची सत्ता आहे त्याचेच आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे वसईचे जे प्रलंबित प्रश्न आहेत खूप आहेत.
असं असं नाही आहे की हा प्रश्न फक्त वसईत नाही, सर्व प्रश्न आहेत. या प्रश्नांना केंद्राचा निधी हा आणता येईल. माझं एक स्वप्न आहे की वसई हे एक छोटं देशाचं स्वरूप आहे. सगळं देशातले लोक इथं राहतात, सर्व प्रांताचे लोक राहतात, सर्व धर्माचे राहतात. ही वसई एक व्हावी. वसईची मराठी संस्कृती आहे ती जपली जावी, वसईचं हरितपण जपलं जावं आणि वसईच्या प्रत्येकाला सुखासमाधानाचं जीवन जगता येईल असं वातावरण निर्माण करावं. ते स्नेहा करील असं मला खात्री आहे.
नक्कीच आपण ऐकलं असेल की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, इथे मात्र थोडंसं वेगळं आहे. स्नेहा दुबेंचे पती आहेत, काय सांगाल, कशी मेहनत वाटलेली तुम्हाला? वाटलेलं का हितेंद्र ठाकूरांबरोबर लढत द्यायची आहे, कसं वाटलेलं? कारण की नुकतेच पक्षानं उमेदवारी घोषित केलेली, जास्त दांडगा अनुभव पण नव्हता राजकारणामध्ये, पण तुमचा होता मात्र.
अ, नियतीने यश ठरवलेला होता स्नेहाच्या हाती आणि ते यश तिला भेटलं. त्याचा मला खूप आनंद आणि अभिमानही वाटतं. आणि लहानपणीपासून ते ताई आणि भाऊच्या हातात तयार झालेले कार्यकर्ते होती. ती तिने सगळं पॉलिसी मेकिंगपासून आंदोलन करणं आंदोलन आंदोलन करण्यापर्यंत तिला सगळं काय अनुभव होता आणि एक चांगला उमेदवार महायुतीने दिलेला होता. आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्व रात दिवस रात्र जे मेहनत केली त्याचाच आज फल भेटतं आहे आणि त्याचा खूप आनंद वाटतो आहे आम्हाला.
पण आता एकाच घरामध्ये दोन पक्ष असतील, एक भाजपा एक शिवसेना शिंदेगट, कसं काय आता?
महायुती आहे.
प्रभाकर कुडालकर, abp maza, Nalasopara.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.